नमस्कार, माझं एक गाणं आहे भेटले भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. राखूया भेटले भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. शिरीष भाऊ खोंडेंना उमेदवारीचे तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. आता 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 त्यांनी प्रगती विकासाचे पाऊल उचलले. आता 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 त्यांनी प्रगती विकासाचे पाऊल उचलले. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले. मेहनती कष्टाळू अपार, प्रामाणिक प्रेमळ अपार, जनतेचे हित कल्याण अपार. मेहनती कष्टाळू अपार, प्रामाणिक प्रेमळ अपार, जनतेचे हित कल्याण अपार, चिंता काळजी जनतेची फार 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 फार. असा हिरा असा हिरा शिरीष खोंडे भाऊ उदार फार फार उदार फार फार. भेटले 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 ईश्वराच्या आशीर्वादाने, जनतेच्या सहकार्याने त्यांना तिकीट भेटले तिकीट भेटले. भेटले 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 ईश्वराच्या आशीर्वादाने, जनतेच्या सहकार्याने त्यांना तिकीट भेटले तिकीट भेटले. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. निवडून द्या त्यांना, मत द्या त्यांना, विजेते करा त्यांना, शिरीष भाऊ खोंडेंना निवडून द्या त्यांना, मत द्या त्यांना, विजेते करा त्यांना, शिरीष भाऊ खोंडेंना. ते सर्वांच्या विकासाचे दाते, दणदणीत निवडून द्या त्यांना. सजले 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 आता आशेची किरण सजले, सजले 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 आता आशेची किरण सजले. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. चांगला माणूस, गुणवान ज्ञानवान माणूस, माणुसकीचा माणूस, चांगला माणूस, गुणवान ज्ञानवान माणूस, माणुसकीचा माणूस, तळमळी धडपडी माणूस, छान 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 स्वभावाचा माणूस, छान छान स्वभावाचा माणूस. आले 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 सर्वांच्या विकासाचे वादळ आले, आले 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 सर्वांच्या विकासाचे वादळ आले. भेटले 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 तिकीट भेटले तिकीट भेटले, शिरीष भाऊंना तिकीट भेटले तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. जनांनो मतदारांनो, जनांनो, मतदारांनो, द्या निवडून उमेदवाराला, या उमेदवाराला दणदणीत खणखणीत, दणदणीत खणखणीत. जनांनो, मतदारांनो, द्या निवडून उमेदवाराला, या उमेदवाराला दणदणीत खणखणीत खणखणीत. करेल तो विकास गोरगरीब दलितांचा दणदणीत दणदणीत. जीवन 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 करील तो खणखणीत खणखणीत. उचलले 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 त्यांनी त्यांनी सर्वांच्या विकासाचे पाऊल उचलले. उचलले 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 त्यांनी त्यांनी सर्वांच्या विकासाचे पाऊल उचलले, पाऊल उचलले. भेटले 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 तिकीट भेटले, तिकीट भेटले शिरीष भाऊंना तिकीट भेटले, तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. शुभेच्छा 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 पुढच्या भावी यशासाठी शिरीष भाऊंना शुभेच्छा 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 पुढच्या भविष्यासाठी शिरीष भाऊंना शुभेच्छा शुभेच्छा. दणदणीत यश मिळो त्यांना, ज्ञानबुद्धी अपार मिळो त्यांना. झाले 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 आता नवीन पर्व सुरू झाले. झाले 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 आता नवीन पर्व सुरू झाले. भेटले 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 तिकीट भेटले, तिकीट भेटले शिरीष भाऊंना तिकीट भेटले, तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले शिरीष भाऊ खोंडेंना उमेदवारीचे तिकीट भेटले, तिकीट भेटले. आता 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 त्यांनी प्रगती विकासाचे पाऊल उचलले. आता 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 त्यांनी प्रगती विकासाचे पाऊल उचलले, पाऊल उचलले. भेटले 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 तिकीट भेटले, तिकीट भेटले शिरीष भाऊंना तिकीट भेटले, तिकीट भेटले, उमेदवारीचे तिकीट भेटले. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.